भारतीय संस्कृतीमध्ये सणांना अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे विशेषतः महाराष्ट्रात सण उत्सव अतिशय मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. अशाच प्रकारे या ठिकाणी रक्षाबंधन हा सण अतिशय प्रेमळ आणि भावनिक असा असणारा हा सण विशेषतः लाडक्या बहिणी यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जात असतो. भावाने बहिणीची रक्षा करणं, त्याचबरोबर वेळप्रसंगी आपला मायेच्या माध्यमातून आशीर्वाद देणं ही एक सर्वात मोठी महत्त्वाची देणगी मानली जात असते. अशाच प्रकारे नाशिक रोड परिसरामध्ये विविध प्रकारचे सण साजरे केले जातात. याप्रसंगी रक्षाबंधनच्या कार्यक्रमनिमित्त नाशिकरोड मनापा महिला अध्यक्ष साधना वारुळे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशन व सफाई कामगार आणि गौतम छत्रालय येथे रक्षाबंधनचा कार्यक्रम साजरा करण्यात आला आहे. मुलांसाठी शालेय वस्तू वाटप करण्यात आले. याप्रसंगी मंडल सरचिटणीस गीता उगले, मीनाक्षी शिरोळे, लंका चौरे, जोशी ताई, रूपक चव्हाणके, युवा मोर्चा अध्यक्ष पंकज मिश्रा, उपाध्यक्ष विशाल उपाध्याय आणि इतर मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
मंडळातर्फे आज बीजेपी मनपा मंडळातर्फे आम्ही इथे पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम ठेवला आहे. सगळे घरी तर रक्षाबंधन साजरा करतातच, पण खरे हे भाऊ जे आवाज दिल्यानंतर केव्हाही हाकेला आवाज देणारे, आणि आज सण असून सुद्धा सगळेजण घरी सण साजरा करतात, पण भाऊ इथे त्यांची ड्युटी सांभाळत आहेत. म्हणजे फोन आला तर लगेच ते कुठेही हजर असतात. आणि खरं तर घरच्यापेक्षा इथे यांना राखी बांधणं गरजेचं आहे. आज इथे झालं, बाहेर झालं, आज आपण एक फोन केला तर सख्खा भाऊ तरी बाहेर राहतो, पण यांना जर फोन केला तर ते अर्ध्या रात्री आपल्यासाठी येतात. तर खरी रक्षाबंधन यांच्यासोबतच.
संदर्भात
आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे विविध संस्थातील महिला या इथे राखी बांधण्यासाठी आलेल्या आहे. आणि जे आपले पोलीस बंधू आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महिलेच्या कुठेही अत्याचार झाला असेल आणि महिलेने एक आवाज दिला असेल तर भावाच्या रूपामध्ये, कृष्णाच्या रूपामध्ये ते आपल्याला मदत करण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. आणि कुठेतरी हा आपला भाऊ आपल्यासाठी रात्रंदिवस कुठे पहारा असेल, कुठे रात्रीचं जागरण असेल, म्हणजे कुठेही आणि कधीही एक आवाज दिला की कृष्णासारखा धावणारा हा पोलीस मित्र आपला पोलीस भाऊ हा आपल्यासाठी नेहमीच झटत असतो. आणि मला असं वाटतं की आपण कुठेतरी एक राखी बांधून त्यांची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आणि त्यांना हा विश्वास दिला पाहिजे की तुम्ही आमचं रक्षण करता तसं आम्ही बहिणीसुद्धा तुमच्यासाठी नेहमीच तत्पर राहू आणि एक बहीण म्हणून आमचीसुद्धा तुम्हाला कधीतरी साथ लागेलच, यात काही शंका नाही. पण असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी हे पोलीस करत असतात आणि कुठेतरी एक आभार म्हणा किंवा एक त्यांच्यासाठी एक चांगली गोष्ट म्हणून आपण ही राखी त्यांना बांधत असतो. आणि जसं ते आपलं रक्षण करतात, महिलांचं रक्षण करतात, तसंच देव त्यांचं रक्षण करो आणि त्यांना ताकद देवो की त्यांनी आम्हा महिलांचं संरक्षण करण्यासाठी नेहमी तत्पर राहो, हीच सदिच्छा.
आम्ही नाशिक रोड मंडळ बीजेपी यांच्यातर्फे माननीय बच्छाव सर यांच्या संकलन यांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवभांचे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता हा कार्यक्रम इथं आयोजन केलेला आहे. तर मी महिला मंडळ अध्यक्ष नाशिक रोड मनपा साधना वारुळे आणि गीताताई उगले, संगीताताई गायकवाड ताई, संगीताताई गायकवाड ताई, आम्ही सगळ्यांनी इथे आणि बाकी महिला बहुउद्देशीय संस्था वगैरे इथं पण हजर आहेत. आता आमचे सगळे भाऊ बीजेपीचे आणि आमचे पोलीस भाऊ सगळे, आम्ही इथे कार्यक्रमाचं आयोजन हे केलेलं आहे, कारण आमच्या पाठीशी हे आमचे पोलीस भाऊच उभे राहतात. आम्ही कुठे अडचणीत असलो तरी आम्ही यांना फोन केला तर हे सदैव आमच्यासाठी तत्पर असतात आणि ते कधीही फोन केला तर आमचा कधी फोन वगैरे टाळत नाही. आम्ही महिला त्यांच्यामुळे इथे सुरक्षित आहोत. आत्ता ज्या आमच्या महिला आहेत त्या सगळ्या इथं त्यांच्यामुळे सुरक्षित आहोत आणि त्यामुळे त्यांचेही धन्यवाद बोलतो आणि आपले दोन शब्द संपवतो. भारतीय जनता पार्टीच्या वतीने रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. माननीय बच्छाव सरजी साहेब त्यांच्या संयोजनाने आम्ही इथे गौतम छात्रालय इथे नाशिक रोड महिला मोर्चा, मी साधना चौधरी अध्यक्ष, इथे आम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. इथं सर्व मुलांना आम्ही राख्या बांधलेल्या आहेत आणि इथे आणखी खाऊ वाटप केलेलं आहे आणि पेन वाटप पण केलेलं आहे आणि रक्षाबंधनचा कार्यक्रम आम्ही ह्या पद्धतीने साजरा केलेला आहे. आम्ही नाशिक रोड मंडळ बीजेपी यांच्यातर्फे माननीय बच्छाव सर यांच्या संकलन यांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवभांचे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता हा कार्यक्रम इथं आयोजन केलेला आहे. तर मी महिला मंडळ अध्यक्ष नाशिक रोड मनपा साधना वारुळे आणि गीताताई उगले, संगीताताई गायकवाड ताई, संगीताताई गायकवाड ताई, आम्ही सगळ्यांनी इथे आणि बाकी महिला बहुउद्देशीय संस्था वगैरे इथं पण हजर आहेत. आता आमचे सगळे भाऊ बीजेपीचे आणि आमचे पोलीस भाऊ सगळे, आम्ही इथे कार्यक्रमाचं आयोजन हे केलेलं आहे, कारण आमच्या पाठीशी हे आमचे पोलीस भाऊच उभे राहतात. आम्ही कुठे अडचणीत असलो तरी आम्ही यांना फोन केला तर हे सदैव आमच्यासाठी तत्पर असतात आणि ते कधीही फोन केला तर आमचा कधी फोन वगैरे टाळत नाही. आम्ही महिला त्यांच्यामुळे इथे सुरक्षित आहोत. आत्ता ज्या आमच्या महिला आहेत त्या सगळ्या इथं त्यांच्यामुळे सुरक्षित आहोत आणि त्यामुळे त्यांचेही धन्यवाद बोलतो आणि आपले दोन शब्द संपवतो.
हा सर्व भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा आहे. रक्षाबंधन हा सण फक्त सणच नाही, तर प्रत्येक बहीण भाऊच्या रक्ताच्या नातांचा संबंध आहे. आणि आज आपण नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडळातर्फे व सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि पोलीस बांधव यांच्यामध्ये आपण महिलासह मोठ्या उत्साहाने रक्षाबंधनाचा सण व्यवस्थित रीतीने पार केला आहे. माझं एकच सांगणं आहे की सीमेवरती जवान जसं रक्षण करतो, तसंच आपल्या शहरामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या परिसरामध्ये हे पोलीस बांधव रक्षण करतात. प्रत्येक सण असो, आपण तो सण त्यांच्यामुळे सुखाने, आनंदाने साजरा करतो. एक जवान असतो, त्याला पण कुटुंब असतं. एक पोलीस बांधव असतात, त्यांना पण कुटुंब असतो. आपण बघतो, सुट्ट्या आपल्याला भेटतात, प्रत्येक सण आपण साजरा करतो. त्यांचं पण मन होतं, त्यांचा पण परिवार आहे, पण तरी ते आपल्या रक्षणासाठी त्या सगळ्या गोष्टीचा त्याग करून तिथे आपल्या कर्तव्याचं पालन करतात. म्हणून आपण सर्वजण त्या जवानांना, पोलीस बांधवांना आणि प्रत्येक देशाच्या त्या नागरिकाला जो या घटकाशी जुळलेला आहे त्यांना वंदन करूया आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिला मोर्चा अध्यक्ष सौ साधनाताई आणि आपल्या शिरोळेताई, मीनाक्षी शिरोळे, मी गीताताई उगले. आम्ही लहान मुलांमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करण्यासाठी आलो. इथे लहान मुलांना राखी बांधली आणि काही खाऊ आणि शालेय साहित्य वाटप केलं आणि अशाच पद्धतीने आम्ही बाकी पुढचेही सगळे काय कार्यक्रम लहान मुलांमध्ये आणि बाहेरच्या सामाजिक वातावरणामध्ये साजरे करणार आहेत. धन्यवाद.
आम्ही नाशिक रोड मंडळ बीजेपी यांच्यातर्फे माननीय बच्छाव सर यांच्या संकलन यांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवभांचे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता हा कार्यक्रम इथं आयोजन केलेला आहे. तर मी महिला मंडळ अध्यक्ष, नाशिक रोड मनपा, साधना वारुळे आणि गीताताई उगले, संगीताताई गायकवाड ताई, संगीताताई गायकवाड ताई, आम्ही सगळ्यांनी इथे आणि बाकी महिला बहुउद्देशीय संस्था वगैरे इथं पण हजर आहेत. आता आमचे सगळे भाऊ बीजेपीचे आणि आमचे पोलीस भाऊ सगळे, आम्ही इथे कार्यक्रमाचं आयोजन हे केलेलं आहे, कारण आमच्या पाठीशी हे आमचे पोलीस भाऊच उभे राहतात. आम्ही कुठे अडचणीत असलो तरी आम्ही यांना फोन केला तर हे सदैव आमच्यासाठी तत्पर असतात आणि ते कधीही फोन केला तर आमचा कधी फोन वगैरे टाळत नाही. आम्ही महिला त्यांच्यामुळे इथे सुरक्षित आहे. आत्ता ज्या आमच्या महिला आहेत त्या सगळ्या इथं त्यांच्यामुळे सुरक्षित आहोत आणि त्यामुळे त्यांचेही धन्यवाद बोलतो आणि आपले दोन शब्द संपवतो. आम्ही नाशिक रोड मंडळ बीजेपी यांच्यातर्फे माननीय बच्छाव सर यांच्या संकलन यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवभावांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता हा कार्यक्रम इथं आयोजन केलेला आहे. तर मी महिला मंडळ अध्यक्ष, नाशिकरोड मनपा, साधना वारुळे आणि गीताताई उगले, संगीताताई गायकवाड ताई, संगीताताई गायकवाड ताई, आम्ही सगळ्यांनी इथे आणि बाकी महिला बहुउद्देशीय संस्था वगैरे इथं पण हजर आहेत. आता आमचे सगळे भाऊ बीजेपीचे आणि आमचे पोलीस भाऊ सगळे, आम्ही इथे कार्यक्रमाचं आयोजन हे केलेलं आहे, कारण आमच्या पाठीशी हे आमचे पोलीस भाऊच उभे राहतात. आम्ही कुठे अडचणीत असलो तरी आम्ही यांना फोन केला तर हे सदैव आमच्यासाठी तत्पर असतात आणि ते कधीही फोन केला तर आमचा कधी फोन वगैरे टाळत नाही. आम्ही महिला त्यांच्यामुळे इथे सुरक्षित आहे. आत्ता ज्या आमच्या महिला आहेत त्या सगळ्या इथं त्यांच्यामुळे सुरक्षित आहोत आणि त्यामुळे त्यांचेही धन्यवाद बोलतो आणि आपले दोन शब्द संपवतो.
हा सर्व भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा आहे. रक्षाबंधन हा सण फक्त सणच नाही, तर प्रत्येक बहीण भाऊच्या रक्ताच्या नातांचा संबंध आहे. आणि आज आपण नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडळातर्फे व सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि पोलीस बांधव यांच्यामध्ये आपण महिलासह मोठ्या उत्साहाने रक्षाबंधनाचा सण व्यवस्थित रीतीने पार केला आहे. माझं एकच सांगणं आहे की सीमेवरती जवान जसं रक्षण करतो, तसंच आपल्या शहरामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या परिसरामध्ये हे पोलीस बांधव रक्षण करतात. प्रत्येक सण असो, आपण तो सण त्यांच्यामुळे सुखाने, आनंदाने साजरा करतो. एक जवान असतो, त्याला पण कुटुंब असतं. एक पोलीस बांधव असतात, त्यांना पण कुटुंब असतो. आपण बघतो, सुट्ट्या आपल्याला भेटतात, प्रत्येक सण आपण साजरा करतो. त्यांचं पण मन होतं, त्यांचा पण परिवार आहे, पण तरी ते आपल्या रक्षणासाठी त्या सगळ्या गोष्टीचा त्याग करून तिथे आपल्या कर्तव्याचं पालन करतात. म्हणून आपण सर्वजण त्या जवानांना, पोलीस बांधवांना आणि प्रत्येक देशाच्या त्या नागरिकाला जो या घटकाशी जुळलेला आहे त्यांना वंदन करूया आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.